आता तुमच्याच मोबाईल वरती त्यांनी फडणवीस साहेबांना लिहिलेलं पत्र वाचलं आता ते खर तर आता त्यांनी असं का पत्र दिलंय मला त्यांच्याशी चर्चा करावं लागेल माझी त्यांची चर्चा होऊ शकते इथपर्यंत आम्ही म्हणजे आमचा तो वातावरण असं मोकळं आहे तुम्हाला माझी विनंती राहील की अंतर्गत हा माहीत घटक पक्षाचा विषय आहे त्यांचा काही कोणाबद्दल समज गैरसमज झाला असेल तर तो आम्ही भेटून ठेवून करू अशा पद्धतीची धमकी वगैरे करण्याचं राजकारण कधी नाही ना लक्ष आणि ना। आमच्यापैकी कोणी आम्हालाही जाणीव आम्ही इतकी वर्ष वर राजकारणात आहोत राजकारण करतो एकत्र आता निवडणूक लढायची असं कोणी कोणाला धमकी दिलं हे करेल असं मला वाटत नाही बोलल्यानंतर त्यांना त्या पद्धतीचं हे वाटलंय स्वच्छ भारत त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कळणार नाही बाकी काही बोलतील पण धमकी विमकी द्यायचं काही विषय मग हे सगळं काही चालता पण धमकीचा अर्थ वेगळा होत गेला गेल्या काही दिवसांपासून उघडपणे बोलताना दिसतात ते माई कसं म्हणणार तुम्ही दोन्ही त्यांच्या कन्याने आरोप केले की साइड लाईन केलं जाते आम्ही इथून लढणार आहोत मदत करणार नाही म्हणजे मुलं सातत्याने समोर येऊन बोलतायत की आम्ही लोकसभेची निवडणूक लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही मला विचारताय मी तुम्हाला तेच सांगतोय लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज कुणी कसं बोललं पाहिजे काय इथं समन्वयची मिटिंग आहे समन्वयाची मिटिंग चंद्रकांत पाटील साहेबांनी जी घेतलेली आहे प्रत्येक लोकसभा मतदारसंघातले ते इशू जे आहेत टोकाची विरोध असलेली पक्षामती बैठक झाली एकदम काही नाही मी माहिती घेतली धमकी वगैरे असे काही दिले नाही बारामतीची बैठक झाली त्यांना बोलवलं तेच की आम्हाला त्यांच्याशी दोन बोलावं लागेल नेमकं त्या पत्रदा असे काय कुठं झाले कोण म्हणजे तुम्हाला ते आम्ही तर बोलणारी लोकोत्सव नाही पण ते आजच्या बैठकीला उपस्थित नव्हते बारामतीची बैठक झाली ते उपस्थित नव्हते आजच्या बैठकीत नाराजगी दिसतीय का महायुतीत नाराजगी दिसतीय का कारण उघडपणे हर्षवर्धन पाटील असतील त्यांची कन्या असतील ते बोलताना दिसून येते पुरंदर मध्ये पण बोलताना दिसून येत नाही असं काही नाराजीच नाही थोडस राजकीय दृष्ट्या मदतलेली आहेत त्याच्या विरोधात राहिले त्यामुळे थोडं चालतो नाही त्यांचं म्हणणं की आधी विधानसभेचं क्लिअर करा मग आम्ही लोकसभेच हे मग खालच्या कार्यकर्त्यांनी जर म्हणलं माझ्या नगरपालिकेचं क्लिअर करा किंवा जे पंचायत समितीचं क्लिअर करा मग तुमचं चालन का शेवटी एक सिस्टीम आहे कुठल्याही पक्षामध्ये म्हणजे बार्गेनिंग चालू आहे काय आहे सगळं हा प्रकार काय मस्त त्याचा त्याचा प्रत्येकाचा विषय नाही पण तुम्ही पण तालुक्याचे नेते जिल्हा अध्यक्ष म्हणजे बार्गेनिंग वाटते का बार्गेनिंग म्हणणार नाही त्याला त्यांच्या मनात काही खतखत असेल असेल तर त्याला सोल्युशन आहे ना काय खतखत वाटते नाही म्हटलं तर मग ठीक तुमच्या पक्ष बोललो पण तिथं सोल्युशन आहे तिथं तुमच्यापर्यंत बोलण्याची गरज नाही असं ठीक आहे काय खतखत वाटते नेमके त्यांच्या मनातली खतखत काय मी काय वाटते पाच दिवस बाहेर ये आणि ह्या चार पाच दिवसातली काहीतरी डेव्हलपमेंट आहे तर ती जरा उद्या फ्री झाल्यावर त्यांच्याकडे जाऊन भेटतो बोलतो पण मला खात्री आहे की असं काही आमच्या तालुक्यात कुठे असं घडणार नाही ठीक आहे